नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजेच man Dhaga dhaaga jodte Nava. या मालिकेतील आनंदी आणि सार्थकची केमिस्ट्री चाहत्यांना खूपच भावते. या मालिकेत आनंदीची भूमिका अभिनेत्री divya pugavonkr हिने साकारली आहे. दरम्यान अभिनेत्री divya pugavonkr ही सोशल मीडियावर सक्रिय असून नेहमीच आपल्या दैनंदिन जीवनातील अपडेट शेअर करत असते आणि अशातच तिने आता तिच्या आयुष्यातील एक मोठा आनंदाचा क्षण तिच्या चाहत्यांसोबत शेअर केला आहे. मित्रांनो, दिव्याने नुकताच तिच्या प्रियकरासोबतचा एक व्हिडिओ शेअर करत त्यांच्या नात्याला आज 4 वर्ष पूर्ण झाल्याची गुड न्यूज तिच्या चाहत्यांना दिली आहे. अभिनेत्री divya pugavonkr ही अक्षय घरत सोबत गेल्या 4 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहे. नुकताच त्यांच्या नात्याला 4 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने तिने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला आहे आणि लिहिलं आहे की आनंदी प्रेमाचे 4 वर्ष, या सर्व खास आठवणी तुझ्यासोबत शेअर करताना मी खूपच आभारी आहे. अजून खूप काही. तर अक्षय घरतने देखील सोशल मीडियावर त्यांच्या फोटोंचा कॉलाज व्हिडिओ शेअर करत लिहिलं आहे, जीवनात तुम्ही कुठे जाता त्यापेक्षा तुम्ही कोणासोबत प्रवास करता ते जास्त महत्त्वाचं आहे. 4 वर्ष 48 महिने 208 आठवडे 6 दिवस आणि सर्व मिळून 1462 दिवस आपण कितीही मोजले तरी ते सर्व प्रेमात भर घालते. धन्यवाद divya pugavonkr, माझ्या आयुष्यात सर्व सुख आणल्याबद्दल, असे म्हणत दोघांनीही एकमेकांसाठी पोस्ट शेअर केली आहे. तर तुम्हाला दिव्या आणि अक्षयची जोडी कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.